आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
अशीच आशा व्यक्त करतो. आणि अजून बरेचसे वक्ते बोलायचे आहे. साहेब आता काही वेळात तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. अजून याच्यानंतर तीन सभा साहेबांच्या झाल्या, आता हे चौथी सभा आहे तुमच्या गावची, ठीक आहे. आणि याच्यानंतर पुन्हा दोन सभा आहे साहेबांना, ठीक आहे. मी साहेबांसोबतच फिरून राहिलो, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश वगैरे फिरून आलो, वातावरण पाहून राहिलो. खरंच महाराष्ट्रातले लोक महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, म्हणून येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाल आपला आहे. आणि यांना तेवीस तारखेला आपण विषय खतम करून टाकू. घड्याळ लोकसभेत बंद पडली, त्याची चाबी पवार साहेबापाशी आहे. मी आता त्यांना म्हणलं का याच एपीएमसीत आपण याचा लिलाव करून टाकू घड्याळीचा. आता ते घड्याळ काही कामाची नाही आहे, त्याच्यामुळे त्याचा लिलाव आपण याच एपीएमसीत करून टाकू. एका भाषणात साहेबांना म्हणलं का हिचा लिलाव आपण करून टाकू, तसे दहा वाजून दहा मिनिटच झाले आहे तिच्यात, ठीक आहे. म्हणून तुमची रजा घेतो आणि येणाऱ्या वीस तारखेला सत्यशील दादा शेरकर यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताने विजयी करा. दोन्ही हात वरत करा. बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी, बोला राम कृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
शरद पवार, शरद पवार,
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शरद पवार, शरद पवार.
धन्यवाद.
मंजिलें मिले ना मिले तो मुकद्दर की बात है, मंजिलें मिले ना मिले तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करें गलत बात है. जिंदगी जख्मों से भरी यारो, वक्त को मरहम बनाना सीख लो. ती वेळ आहे येत्या तेवीस नोव्हेंबरची, अर्थात विजयाची नांदी. आणि
मी सहा सहा सात दिवस झाले जवळपास आदरणीय पवार साहेबांसोबत प्रचार दौऱ्यात फिरून राहिलो. हे या आपल्या junner तालुक्यातील लोकांची गर्दी पाहून, या सभेची junner तालुक्यातली गर्दी पाहून अतुल भाऊले चांगली धडकी बसली असं. आणि ही गर्दी आपल्या विजयाची तुतारी वाजवणार आहे येणाऱ्या तेवीस तारखेला. त्याच्यामुळे हे जे मलिदा गँग आहे, सध्या सत्तेच्या हव्यासापोटी हे जे तिकडं गेले आहे दाढीवाल्याच्या काफिल्यात, एक वरता दाढीवाला आहे आणि एक भारतात या महाराष्ट्राला वाटोळं लावणारा इथं एक दाढीवाला बसला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या तालुक्यात मी आलो आहे आणि इथं खरे निष्ठावंत असतात आणि जे गद्दार असतात ते गद्दार तिकडच गेलेले आहे. त्या गद्दारांना तुम्ही येणाऱ्या वीस तारखेला त्याची जागा दाखवाल आणि तेवीस तारखेला आपला गुलाल उधळल्याशिवाय ठेवणार. इथं एक एक मावळा छत्रपती शिवाजी महाराजांनी निष्ठेवर उभा केला आणि यानं निष्ठा विकून केवळ सत्ता आपल्यापाशी असली पाहिजे आणि ईडीची एखादी धाड आली तर आपल्या जेलमध्ये जावं लागते का का भीती पहा दुनियाभराची. मी म्हणतो मग गल्लुऱ्या खाचा कायले कमी खायचे. आणि अशा लोकायले मग तिकडं गेल्याच्या नंतर आता पवार साहेब आठवून राहिले का साल इकडं असतं तर बरं झालं असतं. आता हे गर्दी पाहून मी प्रत्येक सभेत पाहून राहिलो, आता या पश्चिम महाराष्ट्रातल्या तुफान गर्दी आहे आणि आपला प्रत्येक उमेदवार निवडून येईल अशी अपेक्षाच आहे. पण मी सांगतो या अतुल भाऊचं डिपॉझिट येणाऱ्या तेवीस तारखेला जमा करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. ते डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार. आता या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याले फक्त जीव द्यायचं ठेवून आहे त्या दाढीवाल्यानं. गुजरातचा पांढरा कांदा ह्या बापूसाहेब हे कांद्याची एपीएमसी आहे. या कांद्याच्या एपीएमसीत हा भाग कांदा उत्पादक शेतकऱ्याचा आहे. मी लोकसभेच्या वेळेस आलो होतो तेव्हा मोदी साहेबांना पाकिस्तान पाकि म्हणजे गुजरातच्या पांढऱ्या कांद्याची निर्यात करायची परवानगी दिली, पण महाराष्ट्राचा कांदा निर्यात होणार नाही. या महाराष्ट्राचा शेतकरी मेला तरी चालत, पण त्याने काही लेणं देत नाही. तुम्ही अशा लोकांना निवडून देणार का? आणि यायना मग मोदी साहेबांनी प्रश्न विचारला का? या हा भाग प्रचंड मोठा दुग्ध उत्पादक शेतकऱ्याचा भाग आहे. इथं दूध उत्पादक शेतकरी आहे. शेतकऱ्याचं दूध सव्वीस रुपये सत्तावीस रुपयात चाललं आणि व्यापारी पाकिटमध्ये टाकून दूध विकते चौपन्न पंचावन्न रुपये. मधातला मलिंदा कोण खाऊन राहिलं? कोण आहे ते खाणारे? म्हणजे शेतकऱ्याले शेतकऱ्याचा मालाचा भाव भेटला पाहिजेच नाही आणि शेतकरी मेला तरी चालते. महागाई आकाशाने भिडून गेली. पवार साहेबांची एवढी दूरदृष्टी आहे का तुमच्या बाजूने आर्वी इथं एक टेलिस्कोप आहे, तो टेलिस्कोप असल्यामुळे इथं एम I D C किंवा इंडस्ट्रियल एरिया उभा करता येत नाही. मग पवार साहेबांनी काय केलं तुमच्यासाठी? तर तुमच्यासाठी या भागातला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे याच्यासाठी पाच मोठाले धरण बांधून दिले. दिले का? दिले का?
त्याच्यानंतर इथं चार मोठ्याले एज्युकेशन इन्स्टिट्यूट उभा केले. हे सगळी पवार साहेबांची पुण्य आहे. इतर मतदारसंघाचा तो पवार साहेबांनी काय केलं म्हणते लोक विचारते. अरे या देशातले शेतकरी जेव्हा आत्महत्या करून राहिले होते तेव्हा भारताचे पंतप्रधान होते मनमोहन सिंग आणि या भारताचे कृषी मंत्री होते आदरणीय पवार साहेब. पवार साहेबांनी या शेतकऱ्याचं दोन हजार नऊ साली सत्तर हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. किती हजार करोडचं? आणि हे दाढीवालं यांना मुक्या, मुक्या माहित आहे का तुम्हाला? त्याचा भाऊ अन्या आणि याचा एक मोठा जवाई आहे अडाणी. या मुक्या आणि अडाणीचे आणि अन्याचे जवळपास तीन लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं आणि त्याला हे शब्द देते साले राईट ऑफ. काय नाव शब्द? Right off. तुम्ही ट्रॅक्टर घ्या कर्जावर, तीन किस्ता भरल्या नाही, तीन हप्ते भरले नाही का चौथ्या हप्त्याने बँकेचा माणूस येते, तुमचा ट्रॅक्टर घेऊन जाते आणि ती बॉले डिफॉल्टर म्हणते साले. मग त्याला डिफॉल्टर नाही म्हणत, तुम्हाला डिफॉल्टर म्हणते. शब्द पहा कसे वापरते. आणि हे इतके खतरनाक लोक आहे का आपल्याला चेक करते वारंवार का आपण बयाड आहे का, आपण मूर्ख आहे का? आणि मोदी वारंवार चेक करत असते. म्हणजे एक अनपढ गवार माणूस आपल्याला चेक करते शिकलेल्या माणसाने. यानं कोरोनात आपल्याला चेक केलं. हो म्हणे कोरोनाची पहिली लाट आली अशीच जाते म्हणे, तुम्ही घरचे लाईट बंद करा आणि दिवे लावा म्हणे. साऱ्या बयाडाईनं लावले, याने लावले. माई माय रोज एक तुळशी पुढे दिवा लावते, माया मायले सांगा लागत नाही. अरे हे दिवे लावल्याच्या नंतर दुसरी लाट आली ना पुन्हा उन्हावर, तर त्याला वाटलं का अरे लोक बयाड आहे, आपल्या म्हणण्यानुसार ऐकते. या देशात S C S T O B C या बहुजनावर सरकार बनते आणि या बहुजनाले मूर्ख बनवायचं काम हे दाढीवाल्यांचं सरकार करत आहे. आपल्याला आतापर्यंत मूर्ख बनवलं. तिकडं सोयाबीनचं उत्पादन शेतकऱ्याला चांगलं झालं का सोयाबीनची ढेपला, कापसाचं उत्पादन वाढलं का तिकडून कापसाच्या गठाने आता ऑस्ट्रेलियाहून बावीस लाख कापसाच्या गठाने बनवल्या, ब्राझील, ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेतून. इतके बदमाश आहे साले. मग मले म्हणायचं आहे का महागाई वाढून गेली, ठीक आहे. मास अच्छे दिनचे स्वप्न दाखवले दाढीवाल्या, दाखवले ना, अच्छे दिन आएंगे. सदुसष्ट रुपयाचं पेट्रोल साल्यानं एकशे सोळा नेलं, त्रेपन्न रुपयाचं डिझेल त्र्याण्णव वर नेलं, गेलं का नाही? चार पाचशे तीस चारशे तीस रुपयाचं सिलेंडर होतं.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.